मी सौ योगिता सुनील पळसे. एक आस एक ध्यास महिला विकास. आज आपण पहिल्यांदाच कराड शहरामध्ये भरवत आहोत महिला मेळावा. या मेळाव्यासाठी आपल्याला रणजित नाना यांनी खूप मोलाची मदत केलेली आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. या महिला मेळाव्यामध्ये आपण अनेक प्रकारचे स्टॉल उभे केलेले आहेत. त्या स्टॉलमध्ये विविध वस्तूंचा समावेश केलेला आहे, खाद्यपदार्थांचा समावेश केलेला आहे. आपल्या इथल्या महिलांना एक प्रकारचं व्यासपीठ मिळावं, एक प्रकारचं दालन मिळावं, हा आमच्या जिजाई उद्योग समूहाचा एक छोटासा प्रयत्न आहे. तुम्ही सर्व महिलांनी इथे भेट देऊन आणि या या कार्यक्रमाचा आनंद घेऊन आम्हा सर्वांना मदत करावी आणि इथे येऊन सगळ्यांनी ह्या या सर्व गोष्टींचा, ह्या विक विक्रीला ठेवलेल्या सर्व गोष्टींचा उपभोग घ्यावा. Thank you.
मुंडेकर, मी जिजाई संस्था संघातर्फे महिला बचत गटाच्या अनुषंगाने या ठिकाणी आत्ता जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा पूर्णपणे महिलांचाच आहे. महिला स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. हे फक्त महिला बचत गटाच्या अनुषंगानेच हे सगळं होऊ शकतं. या द्वारे महिलांनी स्वतःच्या पायावर कशा उभ्या आहेत हे तुम्ही सगळ्या महिलांनी स्वतः येऊन स्वतः इथं प्रस्थापित येऊन तुम्ही बघू शकता की त्या स्वतः कसं त्यांनी तयार करून महिला बचत गटाच्या संघाने त्या उभ्या आहेत स्वतःच्या पायावर.
नमस्कार, मी ज्योती अधिकराव पवार, जिजाई उद्योग समूहाच्या मी संस्थापिका आहे. मी महिलांच्या माध्यमातून या संघाची स्थापना केलेली आहे, या उद्योग समूहाची स्थापना केलेली आहे. तळागाळातल्या महिलांना व्यासपीठ मिळावं, त्यांनी तयार केलेल्या मालाला मार्केट मिळावं, नवीन दालन ओपन व्हावं आणि महिलांनी सक्षमीकरणासाठी एक पाऊल पुढे जावं यासाठी माझा अथ अथंग प्रया प्रवास चालू असतो. या कामात मला अनेक जण मदत करतात. तुम्ही पण मदत करा. आम्ही येतोय, तुम्हीही या, यायलाच लागतं.
अध्यक्ष या वतीने मी सांगत आहे की आपल्या कृष्णाबाई घाटावर बचत गटाने लावलेल्या स्टॉलचा सगळ्या कराड शहरातल्या सगळ्या महिलांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
श्रद्धा शशिकांत हापसे, जिजाई शहर संघाची मी सचिव आहे. हा जो मेळावा, दिव्यांग मेळावा आणि बचत गट मेळावा घाटावर स उद्या सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होणार आहे. या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन आमचे नाना रणजित नाना यांनी आम्हाला खूप सहकार्य केले. सर्व ग घरामधील महिला बचत गटांनी यावे आणि ह्याचा लाभ घ्यावा आणि सहकार्य करावे.